चोवीस एप्रिलचा दिवस क्रिकेट प्रेमींकरता एका सणापेक्षा वेगळा नसतो. त्याचं कारण आपला एक फॅमिली मेंबर ज्याला आपण मानतो त्या सचिन तेंडुलकरचा वाढदिवस आपण चोवीस एप्रिलला साजरा करतो. क्रिकेटवर प्रेम करणाऱ्या सगळ्यांकरताच असं वाटतं की सचिन करता काय करून काय नको, मी सचिनचा सर्वात मोठा फॅन आहे असं प्रत्येक जण म्हणतात. मला मुद्दा एवढाच मांडायचा आहे, आपण फक्त एवढंच करणार का? सचिनला फक्त एवढीच मानवंदना देणार का? ह्या वर्षी प्रयत्न थोडासा वेगळा आहे. एकीकडे प्रेरणा असोसिएशन फॉर the blind यांच्यातर्फे दृष्टीहीन मुलांकरता एक सचिनच्या कारकिर्दीवरचं स्क्वीजही बन घेतलं जात आहे आणि दुसरीकडे रक्तदानाचा एक अत्यंत महत्त्वाचा प्रकल्प एकत्र मिळून आपल्या सगळ्यांना राबवायचा आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की पुण्याचं आर्मी एअरफोर्सच्या दृष्टीनेचं महत्त्व हे खूप मोठं आहे. आपल्या इथं सदर्न कमांडचं हेडक्वार्टर आहे. दुसरीकडे आपल्या एरियामध्ये, पुण्याच्या एरियामध्ये आर्मीची अत्यंत महत्त्वाची कमांडची हॉस्पिटल्स आहेत. त्याचबरोबर आर्म फोर्सेस मेडिकल कॉलेज हे कॉलेज सुद्धा पुण्यामध्ये आहे. इथे सगळीकडे जवानांवरती उपचार केले जातात, शस्त्रक्रिया केल्या जातात. दुर्दैवाने आत्ता या शस्त्रक्रियांना थोडी अडचण अशी येते की ताज्या रक्ताचा तुटवडा हा प्रचंड प्रमाणात जाणवतोय. अजून एक वाईट गोष्ट अशी की हा तुटवडा भरून काढण्याकरता सैनिकांची ऑपरेशन वेळेवर व्हावी त्याच्याकरता परत एकदा सैनिक म्हणजे आर्म फोर्सेस हे लोक जे आहेत ते रक्तदान करतायत. आपण नाही हे करू शकत. मला वाटतं चोवीस एप्रिलच्या सचिनच्या वाढदिवसाच्या निमित्ताने रक्तदानाचं एक अत्यंत महत्त्वाचं शिबिर हे आपण आयोजित करतोय. ज्या कोणाचा रक्तगट सी प्लस आहे, सी प्लस म्हणजे क्रिकेट पॉझिटिव्ह आहे, मग रक्तगट बाकीचा खरा रक्तगट कुठलाही असू देत, जे क्रिकेटवरती प्रेम करतात, माझी त्यांना नम्र विनंती आहे की आपण हा जो रक्तदानाचा कार्यक्रम सचिनच्या वाढदिवसाच्या निमित्ताने घेतोय त्याच्यामध्ये सचिनला मानवंदना आपण सगळेजण रक्तदान करून करूयात. ह्याच्यामध्ये डबल पुण्य आहे. एकीकडे आपण सचिनला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतोय मनापासून आणि वेगळ्या आणि त्या सुद्धा सकारात्मक, आणि दुसरीकडे आपल्या जवानांच्या शस्त्रक्रियांच्यासाठी सुद्धा आपण थोडासा हातभार लावू शकतोय. मला वाटतं सगळ्यांनी पुढे येण्याची गरज आहे. मी शंभर टक्के जाणार आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, या चांगल्या कामामध्ये तुम्ही सुद्धा माझ्याबरोबर पळायला तयार व्हा, रक्तदान करायला जरूर या.